शेतकरी आहे मित्रांनो, मानवी व्यवस्थेत साप आला तर मारण्यापेक्षा त्याला वाचवणं फार गरजेचं आहे आणि हे सत्कार्य चांगलं आहे. पोरांची गाडी शान काढायला गाडी केली काय रे ती? गाडी कशाला केल्या? शान काढायला पोराने.
पोरांनी
आई ग, नाद करायचं नाही मित्रांनो.
पोरं करते ते.
शेण काढायला बघा शेतकऱ्याची गाडी. आणि कुठलं नेतं ही? बारकं नेतंय काय? बरणी घेऊन आलेलं दुसरं आहे काय?
दुसरं काय काय म्हणलं?
हा
मी हाय आता फोन तुमची करतो म्हणतो इथं
कुणीकडे गेलं भैया?
लक्ष ठेवायचं असतं हो.
ठेवलंय त्यानं, पण एवढं नाही ना, भीती राहत्याच.
हम्म.
तुम्ही त्या घरापाशी असतील आणि ते
होय, पण ते आता समजा तसं पडायलाच गेलं असेल तर
काढूया सोडा, तुम्ही भिवू नका. कुणीकडे भैया शेवटला कुणीकडे आलं?
तिथं आलंय म्हणते या ठिकाणी.
ढिगात गेलंय. व्हिडिओ धरा, ठीक आहे द्या.
मोठा आहे ना
कॅमेरामॅन
हम्म. सोडणार बा. पलीकडे गेलं ते तो ते हलायला लागले बघ.
ठीक माझी पाहिजे आला का तिकडे? कळला? ठीक मध्ये खरी गंमत आहे.
हा, लय वर येते, लय वर येते भाऊ,
मोठा आहे चांगलं.
लय मोठा आहे.
खाल्ली काय ना
वकणार आता ते काढते बघा बाय.
नाग मोठा आहे,
आणू की
नाही नाही, आणा तुम्ही बा, मोठे आणा.
बारका आहे ते.
हे बरणी कुठे बाहेर बरणी गावात नाही, बाहेर आण त्याचा संस्कार आत घरात आहे म्हण.
भरली आहे.
वकायला लागले आता, वॉमिटिंग करते.
ना का
हो नाग आहे, कसली फणी मारले ती नाग आहे मोठा आहे.
हम्म, नाग
पळाला कसला माहित आहे?
काय होय
हातातनं सुटून. एक नजर असत्या सर्प मित्राची, त्या नजरेत नाही तो चुकत. मी आधी इकडली जागा पाहिली ती ना, पळून येणार मैदानात.
होय, नागच आहे की. ठीक आहे. हा, कसली?
हे स्टिक आहे ना तुमचं, हे चुकीचे आहे हो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा
या स्टिक मध्ये साप नाही बसत ना व्यवस्थित, हुक मध्ये अडकालं ते, त्यामुळं तो निसटला.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे नाग.
विषारी नाग असतोय हा,
हा,
विषारी न्यूरोटॉक्सिक विष येतोय याच्यात.
धुवून दे भरणी, धुवून दे, बघ चांगलं.
चांगले आहे असं.
चांगलं आहे का बघा, टोपान बसतोय का बघा व्यवस्थित.
चांगलं धुवून दे बघ. चांगलं त्याला काय हे सर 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 चौकात.
सावकाश सावकाश, काही गडबड नाही भैया, आता हातातनं पळत नाही, भिवू नका.
दमा ना ना, दमा ना ना, काय प्रॉब्लेम नाही.
ती बैलगाडी कोणाची आहे रे भैया? ए छोट्या इकडे,
हे बैलगाडी.
बैलगाडी कोणाची आहे? जुगाड कसं आहे पोरांचं, पाहिलं का?
पोरं शांत टाकायला, पोरं पाच पोरं आहेत.
बैलगाडी शांत टाकायची.
पोरांनी बघा शान टाकायला इकडं, बैलगाडी पण केल्या जुगाड.
जुगाड जुगाड दाखवा लय भारी आहे.
<laughs>
आणा ते
हे असंच जुगाड घे. बस का? हो, एवढं एवढं बरं बस का?
बाद झाली बरं. आणा
न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण
खाली बसा भैया, थोडं खाली घ्या.
फुल साईजचा नाग.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष येतं याच्यामध्ये.
हे चावल घे, फणा काढला की.
हा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेल्याशिवाय कोणताही पर्याय नाही. ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतंय असा हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, जो नाग नावाने ओळखला जातोय.
अहो अण्णा, बघा कसं फणी काढ. इंडियन कोबरा.
हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा जो आपण नागपंचमीला पुजतोय, पण भारतातल्या चार विषारी सापापैकी हा एक आहे.
हम्म.
हा मानवी वस्तीत आल्यामुळं आपण पकडला, तुमच्या लक्षात आलं?
हो
अन्यथा याला पकडला नसता शेतात तुमच्या भीतीपोटी.
हो.
बेडूक आणि उंदीरच खाण्यासाठी असे साप येतील.
बाहेर शे- हे काढत नाही, तोंड काढत नाही ना बाहेर.
धार काढल्यावाने रोज हे आमचं कामच आहे. काय आहे <laughs> कळलं काय?
तो पण जरा फुटकाय गच्चर काय.
शिरकाय
हा, वरून बांध्या.
नाही नाही, चलल्या नको, दुसरं टोपान बसत असेल तर द्या.
टोपान दे.
नको भाऊ ते
थांबा बघूया तरी बसतंय तर का ट्राय
टोपान हे, तू तो पण कुठे
कसं होतंय, खालनं थोडा जर धक्का दिला.
राहून द्या या भैया, नाही लागत.
थांब.
आणि मित्रांनो, तुमचं नाव काय ना? घर मालकाचं
बाबा बाबासाहेब भोसले. बाबासाहेब बाबासाहेब भोसले.
बाबाचो आबासो भोसले, राहणार नांगोळे गाव येते.
नांगोळे.
मित्रांनो, नांगोळे गावामध्ये सगळ्यात भयानक असे मोठे मोठे साप मी पकडलेले आहेत. हे नांगोळच गाव येत आहे थाबडेवाडीकडल्या बाजूला.
हा, बाजूला. हा
हा, आणि हा विषारी साप आलता, भैयानी फोन केला बघून, पण उकरड्यात धामण आणि नाग हे फक्त बेडूक उंदीर खाण्यासाठी येतात. आणि त्यांचं अभिनंदन की त्यांनी या सुंदर सापाला सर्पमित्राला बोलवून पहिल्या वेळी मला फोन आला, मी म्हटलं तुम्ही कन्फर्म करा, कारण मला हेल्पाटा नको ना.
हा, फोन आला.
मग येऊन त्यांनी कन्फर्म करून फोन केला आणि जादा धनगर समाजातून आहे गावात आणि जादा मित्रांनो धनगर समाज आहे जे की आदमापूरचे बाळूमामा आहे, श्रद्धेनं नागाची पूजा केली जाते आणि सापाला मानणार आहेत, पण सापाविषयी गैरसमजुती भरपूर आहेत. हा साप चावला मरत नाही. तुम्हाला सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, तुमच्या गावात दोन केसेस झाल्या, तुम्ही पण ऐकलं, गिड्ड्याच्यात एक झाली, साप चावून मेला, आता एक कोण पाक घायला आलं.
होय होय.
काय होतंय सांगतो, हा साप चावल्यावर तुम्ही इकडे तिकडे वेळ घालवायचा नाही. नाग बिनविषारी साप धामण चावला तुम्हाला काहीच होत नाही, काहीच होत नाही.
नाही नाही काय
पण जरी हा नाग चावला विषारी तर सरकारी दवाखान्यात जाणं फार गरजेचं, बरोबर, फार म्हणजे फार गरजेचं आहे.
होय.
आणि लगेच मोटरसायकल असत्या, मागे एक आणि पुढे एक गेलं तिथे अँटी स्नेक व्हेनम लस लावली की माणूस मरत नाही. आपली लोकांची काय गैरसमजूत झाल्या, साप चावला की मरते. आता त्या आजोबांचं द्या सोडून, ती जुन्या काळातले, येणाऱ्या पिढीला तर कळलं पाहिजे की अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे.
जुने काय कळलं पाहिजे
बेडूक उंदीर खाण्यासाठी साप मानवी वस्तीजवळ येतोय, त्याला मारलं तर सात वर्ष म्हणजे हा साप तुम्ही जरी काठीने मारला तर फॉरेस्ट डिपार्टमेंट तुमच्यावर एफ I R करू शकतात, प्राणी मित्र, त्यामुळे त्याला मारणं पण गुन्हा आहे. हा वन्यजीव येतोय म्हणजे कोणाची मालमत्ता फॉरेस्ट डिपार्टमेंटची आपली पण आपलं पण कर्तव्य आहे याला वाचवणं. मानवी वस्तीत आला सर्पमित्राला बोलवून आता कसं जसं तुम्ही वाचवलं असं वाचवणं गरजेचं आहे. साप चावला तर भ्यायचं नाही, हाताला रश्शीने गच चावळ हे असलं काय करायचं नाही. साप चावल्यावर भिलं नाही पाहिजे, कारण या नांगुळामध्येच दोन केसेस झाल्या. मी नांगुळामध्ये भरपूर साप वाचवले. अजून पण लोकांच्या आता आमची माझी मुलगी धरत्या सरळ नांगुळ्यात म्हणतात मंतर मारत्या पोरगी. पण काय आता आहेत लोक, आपण काय बोलायचं सांगा. आता त्या मामांना काय कळतं न्यूरोटॉक्सिक हिमोटॉक्सिक साप म्हणजे काय, घे काठी मार आणि चावला की मरतंय. ह्या दोन गोष्टीशिवाय काही जुन्या लोकांना माहित नाही. आणि मित्रांनो, साप अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे, वाचवणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि चांगल्या प्रकारे यांनी वाचवल्याबद्दल यांचं शतश अभिनंदन. मी याला मानवी व्यवस्थित आल्यामुळं सुरक्षित पकडलेला आहे, त्याच्या आदिवासामध्ये जंगलात त्याला सुरक्षित रिलीज करेन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.